नमस्कार, हे आहे Janmitra News नेटवर्क. आपण पाहत आहात Janmitra News. पुणे पोलिसांनी मोठी कारवाई केली. मध्य प्रदेशातील उमटी येथे बेकायदेशीर शस्त्रांचे रॅकेट उद्ध्वस्त, छत्तीस संशयितांना अटक. संघटित गुन्हेगारी विरुद्धच्या मोठ्या तपासाचा भाग म्हणून पुणे शहर पोलिसांनी मध्य प्रदेशातील उमटी परिसरात एक मोठे आंतरराज्यीय बेकायदेशीर शस्त्रास्त्र उत्पादन आणि तस्करी रॅकेट उद्ध्वस्त केला आहे. या सुनियोजित कारवाईत छत्तीस संशयितांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पुणे येथील झोन चार येथील पोलीस उपायुक्त आणि गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने मध्य प्रदेश पोलिसांच्या सहकार्याने केले. उमटी तहसील लेघवा जिल्हा बारवानी येथे मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर शस्त्रांचे उत्पादन आणि पुरवठा होत असल्याचे तपासात उघड झाले. महत्त्वाची कामगिरी आणि जप्ती. अटक. बेकायदेशीर शस्त्रांच्या निर्मितीत सहभागी असलेल्या छत्तीस संशयितांना अटक करण्यात आली. जप्त केलेली शस्त्रे. या कारवाईत एकवीस बेकायदेशीर शस्त्रे जप्त करण्यात आली. यामध्ये विमानतळ पोलीस ठाण्यातील अकरा, काळेपडळ ठाण्यातील चार आणि इतर युनिटमधील सहा शस्त्रे समाविष्ट आहेत. निकृष्ट दर्जाचे कारखाने उद्ध्वस्त. शस्त्रे तयार करण्यासाठी आणि तयार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सुमारे पन्नास भट्ट्या, लहान कारखाने जागीच उद्ध्वस्त करण्यात आले. अत्याधुनिक साहित्य जप्त. अत्याधुनिक पद्धतीचा वापर करून शस्त्रे लोड करण्यासाठी वापरले जाणारे साहित्य देखील जप्त करण्यात आले. चौकशी आणि तांत्रिक पुराव्यावरून असे दिसून आले की उमर्टी शिकलगार आर्म्स या ब्रँड नावाखाली हे रॅकेट उमर्टी गावातून कार्यरत होते आणि ते बेकायदेशीर शस्त्रांच्या निर्मिती, पुरवठा आणि आंतरराज्यीय तस्करीचे केंद्र होते. पोलीस आता या पुरवठा साखळीची आणि बेकायदेशीर शस्त्रांच्या अंतिम प्राप्तकर्त्याची ओळख पटवण्याचे काम करत आहे. या विशेष कारवाई दरम्यान पोलीस कर्मचाऱ्यांच्या संरक्षणासाठी शस्त्रे आणि दारुगोळ्यासह क्विक रिस्पॉन्स टीम तैनात करण्यात आली होती. मोबाईल पाळत ठेवणारी वाहने, तात्पुरते wireless network, bullet proof jacket आणि शरीरावर वापरण्यात येणारे कॅमेरे यासारख्या प्रगत तंत्रज्ञानाचा देखील वापर करण्यात आला. पुणे पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त श्री रंजन कुमार शर्मा आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी कारवाई करण्यात आली. ही कारवाई करण्यासाठी झोन चारचे पोलीस उपायुक्त श्री सोमय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री वाहिद पठाण आणि इतर अधिकाऱ्यांसह पुण्यापासून पाचशे किलोमीटर अंतरावर प्रवास केला.
चालू.